तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MATHUR एक हजार एक अपडेटच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. मी तुमच्या सर्वांचा लाडका कौस्तुभ अ, घेऊन आलो एक नवीन अपडेट तुमच्यासाठी. तुम्हाला माहिती असेल की तेवीस तारखेला जे मुळशी केसरी मैदान झालं त्यामध्ये आपला बाजी एक हजार एक पलताना दिसला, परंतु काही कारणास्तव थोडे सुट्टीला अडचण झाल्यामुळे बाजी एक हजार एकची सुट्टी नीट झाली नाही आणि बाजू ही फाटीच्या जी मधली गॅप असते त्याच्यामध्ये अडकून पळत होता, त्याच्यामुळे त्याच्या पायाला थोडं लागलं आहे आणि थोडी छाती भरली आहे त्याची. तर मी त्याच्या ज्यांच्याकडे जो बैल आहे आता सध्या त्यांना कॉल करून विचारलं तर आता मोठं मैदान लागलेलं आहे पाच तारखेचं वडकी हिंदकेसरी मैदानात, तर त्या मैदानात बाजी पळणार की नाही आहे असा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. तर बाजीचं नियोजन कॅन्सल झालेलं आहे, बाजीची छाती थोडी भरली आहे, त्याच्यावरती औषध उपचार चालू आहेत. तर बाजी आपल्याला वडकीच्या पाच तारखेच्या वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार नाही आहे. ही खूप म्हणजे अशी दुःखद आपल्यासाठी अपडेट आहे, परंतु बैलाची तब्येत आपल्यासाठी महत्त्वाची आहे.